येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचं माहीत नाही, पण शाळांमध्ये हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्राच्या विरोधात आता राजकारणातले एकेकाळचे सर्वात चर्चित बाहुबंद raj thackeray आणि uddhav thackeray अखेर पुन्हा एकत्र येणार आहेत. raj thackeray आणि uddhav thackeray हे दोघंही मराठी भाषेच्या प्रश्नावर आता एका व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. स्वतः संजय राऊत यांनी एक्सवर याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. आता अनेक वर्षानंतर उद्धव आणि राज एकत्र येणार असल्यानं राज्यात नवीन समीकरणं जुळणार असल्याची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. आता हे एकत्र येणं म्हणजे येणाऱ्या काळात राजकारणात भूकंपाची चाहूल आहे का? या बंधूंचं एकत्र येणं खरंच मराठी अस्मितेसाठी आहे की येणाऱ्या बीएमसी निवडणुकीची बांधणी, यावर आपण चर्चा करणार आहोत. तसेच पडद्यामागे नेमकं काय घडलं याची माहिती सुद्धा ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी दिली आहे. ते काय म्हणालेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. राज्यातील शालेय शिक्षणात तिसऱ्या भाषेच्या रूपात हिंदीचा सक्तीनं समावेश करण्याच्या प्रस्तावावरून आता राजकारण चांगलंच तापलेलं असताना मराठी भाषेच्या हक्कासाठी ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र रस्त्यावर उतरणार आहेत. raj thackeray आणि uddhav thackeray यांचा एकत्र मोर्चा निघणार असल्याची माहिती खुद्द संजय राऊत यांनी एक्स वरून जाहीर केली आहे. अनेक वर्षांच्या दुराव्यानंतर या दोघांचा एकत्रित आवाज म्हणजे राज्यातील राजकीय समीकरणांमागे मोठा बदल घडू शकते अशी चर्चा सुद्धा आता राजकारणात रंगू लागली आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी ठाकरे बंधूंचा एक एकत्र फोटो शेअर करत एकच मोर्चा निघणार असल्याची घोषणा केली आहे. uddhav thackeray आणि raj thackeray यांचा एक एकत्र फोटो ट्विट केला गेलाय आणि महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल असं त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे संजय राऊत एवढ्यावरच थांबले नाहीयेत, तर ठाकरे बंधू एकत्र मोर्चा काढण्याबाबत पहिले मराठी ट्विट त्यांनी मराठीत केलं आणि त्यानंतर लगेचच राऊतांनी इंग्रजीत दुसरं ट्विट करत थेट केंद्रीय मंत्री अमित शाह आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा टॅग केले. पण या एवढ्या मोठ्या निर्णय घेण्याआधी नेमकं काय घडलं होतं, कोणत्या घडामोडींमुळे हे शक्य झालं याचा उलगडा सुद्धा आता झालाय. संजय राऊत यांनी स्वतःहून याबद्दल सांगितले, ते काय म्हणाले ते पाहूयात. मातोश्रीवरील पत्रकार परिषद संपल्यानंतर raj thackeray यांनी मला फोन केला. मराठी भाषेसाठी दोन मोर्चे निघणं योग्य नाही, एकच मोर्चा निघायला हवा असं raj thackeray म्हणाले. याबाबत उद्धव ठाकरेंना मी बोललो की मला राज ठाकरेंचा फोन आला होता. त्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा आडेवेडे न घेता तयार झाले. मराठी ऐक्य दिसलं पाहिजे असं उद्धव ठाकरे म्हणाले. सहा तारखेला मनसे पुरस्कृत मोर्चा होता. मी परत raj thackeray यांना फोन करून सांगितलं की आषाढी एकादशी आहे, त्यामुळे राज ठाकरेंनी पाच जुलै ही तारीख ठरवल्याचं सांगितलं. तसंच उद्धव आणि raj thackeray यांनी एकत्र मोर्चा काढण्याचं ठरवलंय. दोघांचा मोर्चा पाच तारखेला निघेल. सकाळी दहाची वेळ योग्य नाही, आम्ही याबाबत चर्चा करू, त्यामुळे वेळेच्या बाबतीत काही चर्चा करू असं मी ठरवलं. आणि मराठी आणि मराठी माणसावर आक्रमण सुरू असताना आम्ही निर्णय घेताना एकत्र राहू, मराठी माणसात कोणतीही फूट नाही, आम्ही सर्व सोबत आहोत अशी माहिती सुद्धा संजय राऊत यांनी दिली. आता या दोन्ही बंधूंच्या एकत्र मोर्चाच्या बातमीनंतर राजकीय वर्तुळातून सुद्धा प्रतिक्रिया समोर येत आहेत.
भाजपा आमदार आशिष शेलार यांनी ठाकरे बंधूंच्या या एकत्र येण्यावर सुद्धा भाष्य केलंय. मोर्चा काढणं हा त्यांचा अधिकार आहे. मराठी माणसासमोरच्या भूमिका स्पष्ट आहेत. ज्या राज्यात मराठीची सक्ती आहे, भाजपा मराठीसाठी कट्टर आहे आणि मराठीसाठी आग्रही आहे. भाजप आणि केंद्र सरकार यामुळेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवला आहे. पर्यायी ऐच्छिक भाषा म्हणून हिंदी आहे. कोणीही गैरसमज अनावधानाने किंवा प्रयत्नपूर्वक पसरू नये. जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडावं. मराठी भाषा अनिवार्य आहे, हिंदी भाषा ऐच्छिक आहे, असं आशिष शेलार यांनी स्पष्ट केलंय. तर आमदार रोहित पवार यांनी सुद्धा या निर्णयाचं स्वागत केलंय. मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर मराठी मनांसाठी हा एक अत्यंत आनंददायी क्षण आहे. मराठी माणूस मराठी अस्मितेसाठी एकत्र आल्यावर महाराष्ट्र द्रोह्यांना धडकी भरल्याशिवाय राहणार नाही आणि यात कुठलीही शंका नाही. त्यामुळे मोर्चाच्या आधी सरकारला नमतं घ्यावं लागेल, असं ट्विट त्यांनी केलंय. तसेच काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनीही या निर्णयाचं स्वागत केलंय. सतेज पाटील यांनी मराठी भाषेसाठी, मराठी स्वाभिमानासाठी मराठी माणूस एकत्र येत असेल तर त्याचा आनंदच असल्याचं म्हटलंय. म्हणजेच काहींना हा निर्णय पटतोय तर काहींना नाही, पण हे राजकारण आहे, त्यामुळे इथं काहीच पाण्यासारखं नितळ नसतं. आता दोन्ही भावांनी घेतलेला हा निर्णय खरंच मराठी भाषा आणि मराठी अस्मितेसाठी घेतला आहे का, हे तर त्या दोघांनाच माहीत. कारण काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंकडून महापालिका निवडणुकीसाठी राज ठाकरेंची साथ मिळवण्यासाठी किती प्रयत्न सुरू आहेत हे विसरून आपल्याला चालणार नाही. आणि दुसरं म्हणजे हे दोघं एकत्र येण्याने जर या मोर्चाला चांगलं यश मिळालं तर महापालिका निवडणुकीत एकत्र आल्यावर फायदा होईल याचा अंदाज दोघांना सुद्धा येईल. त्यामुळे आता मराठी भाषेसाठी किंवा मग हिंदी सक्ती विरोधात दिसणारे हे दोन भाऊ आणखीन काही महिन्यांनी बीएमसी निवडणुकीत एकत्र दिसले तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. त्यामुळे त्यांच्या एकत्र येण्याने काय होईल, फायदा किती होईल, रिस्पॉन्स कसा मिळेल, त्यासाठी ही टेस्ट आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येण्यामागे हिंदी भाषा सक्ती सोडून इतरही काही अजेंडा असेल का? याचा फायदा बीएमसी निवडणुकीत दिसेल का? आणि आता एकत्र येण्यावरून ते येणाऱ्या बीएमसी निवडणुकीत सुद्धा एकत्र दिसतील असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.